धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने रविवारी विजय पूर्ण विजय शिबिर घेण्यात आला. या शिबिराला युवकांचा उदंड असा प्रतिसाद मिळाला. आज पाचशे वर्षानंतर अयोध्येत ज्यांच्यामुळे श्रीराम मंदिर झाले, त्यांना पुन्हा राजसत्तेत बसवणे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. म्हणून जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे असा संकल्प करून येत्या लोकसभेत आम्ही लाखोंच्या संख्येने मतदान देणार असल्याचे शिबिर संयोजक अंबादास गोरंटला यांनी सांगितले. या शिबिराला शहरातील शेकडो युवक उपस्थित होते.
उद्देश असाच आहे, ज्या राम मंदिरासाठी पाचशे वर्षाचा संघर्ष झाला, त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव ला बाबरच्या तहाचा उद्ध्वस्त झाला, त्यानंतर देखील अयोध्येतील प्रभू श्रीरामांना एका लहानसं टेंटमध्ये राहावं लागलं. ह्याचं कारण शोधणं अत्यंत गरजेचं होतं. ते कारण शोधता शोधता अनेक वर्ष गेली आणि दोन हजार चौदाच्या निवडणूकमध्ये सर्व रामभक्तांनी, हिंदूंनी जागरूकपणे मतदान केलं आणि या देशाला राष्ट्रभक्त आणि रामभक्ताला आपण निवडून दिलं होतं. जय श्रीराम. आज आम्ही विजय पूर्ण विजय जो राम को लाए हम उनको लाएंगे हा शिबिर घेतला होता. शेकडोच्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. या शिबिरामध्ये आम्ही एक असा संकल्प घेतला की जो राम को लाए हम उनको लाएंगे. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर जसं प्रभू श्रीरामांचं मंदिर झालं, तसंच काशी आणि मथुरा देखील मुक्त व्हावं आणि लवकरात लवकर तिथेही मंदिर व्हावं, यासाठी सर्व रामभक्त मिळून आम्ही येत्या लोकसभा निवडणूकमध्ये रामभक्त राष्ट्रभक्त असलेले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी आजचा शिबिर होता. या शिबिरामध्ये प्रत्येक घरापर्यंत जाऊन ज्या रामभक्तांमुळे आज राष्ट्र आणि देश सुरक्षित आहे त्या रामभक्तांना पुन्हा निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करणार आहे. कारण अन्न वस्त्र निवारा जसं महत्त्वाचा मुद्दा आहे, आमच्यासाठी देव देश आणि धर्म हे मुख्य आहे. कारण पाचशे वर्षांमध्ये सर्व पुरावे असून देखील कोर्टात केस प्रलंबित होता, म्हणून आजपर्यंत राम मंदिरापासून रामभक्त या राम मंदिरासाठी उपेक्षित राहिलो. तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी जे महादिवाळी झाली ती दिवाळी पुन्हा एकदा आम्ही काशी आणि मथुरे संदर्भात करावं असा आज संकल्प सर्व रामभक्तांनी घेतलेत. आणि या शिबिराचा मुख्य हेतू एकच आहे की येत्या लोकसभा निवडणूकमध्ये हिंदू आणि हिंदुत्वाचा विचार करणारेच लोक, त्यावर काम करणारेच राज्यकर्ते पुन्हा एकदा या देशात आणायचं आहे. यासाठी आम्ही या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरानंतर आम्ही येत्या लोकसभा निवडणूक होईपर्यंत आम्ही एक अभियान राबवणार आहे. त्या अभियानाच्या माध्यमातून जसं प्रत्येक घरापर्यंत अक्षता पोहोचवलंय तसं प्रत्येक घरापर्यंत जाऊन आम्ही ज्या राष्ट्रभक्त आणि रामभक्त आहेत या लोकांनाच आम्ही समर्थन करण्यासाठी या इथं जमलेलो होतो. आणि येत्या लोकसभा निवडणूकमध्ये लाखोच्या संख्येने रामभक्त मतदान करतील आणि राष्ट्रभक्त आणि रामभक्त असलेले देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान होतील, असा आमचा एक संकल्प आहे. जय श्रीराम.